करनी चाहिए.
मॉरिशस सरकारनं त्यांचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Grand Commander of the Order of the Star and Key of the Indian Ocean पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जाहीर केला. मॉरिशसच्या पंतप्रधानांनी या कार्यक्रमात ही घोषणा केली. मॉरिशस सरकारनं त्यांचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आपल्याला देण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाचा विनम्रतेनं स्वीकार करत भारत आणि मॉरिशस यांच्यातल्या ऐतिहासिक संबंधांचा हा सन्मान असल्याचं पंतप्रधान म्हणाले. दरम्यान, भारत आणि मॉरिशस यांच्यातले दृढ सांस्कृतिक संबंध कायमच मॉरिशसच्या मातीत जाणवत असतात. इथे आल्यावर आपल्याच लोकांमध्ये असल्याची भावना मनात येते, असं पंतप्रधानांनी भारतीय समुदायाशी संवाद साधताना सांगितलं. मॉरिशस भारताचंच लघुरूप आहे. इथली भाषा, बोली, आहार-विहार, संस्कृती सगळ्यात भारताचंच प्रतिबिंब आहे, असं त्यांनी सांगितलं. मॉरिशसमध्ये बिहारी जनतेचं सर्वाधिक असलेलं प्रमाण लक्षात घेऊन पंतप्रधानांनी भोजपुरीमधून आपल्या भाषणाची सुरुवात केली. बिहारचं आणि देशाचंही वैभव असलेल्या नालंदा विद्यापीठाचं सरकारनं पुनरुज्जीवन केलंय, असंही त्यांनी सांगितलं. मॉरिशस केवळ भारताचा भागीदार नाही, तर आमच्यासाठी हे एक कुटुंब आहे, असं पंतप्रधान म्हणाले. भारताच्या सागर म्हणजेच हिंद महासागर प्रदेशातल्या सर्वांसाठी सुरक्षा आणि विकास या आमच्या मोहिमेच्या केंद्रस्थानी मॉरिशस आहे, असं त्यांनी सांगितलं. मॉरिशसमधल्या भारतीय समुदायाच्या सातव्या पिढीला भारताकडून OCI card देण्याची घोषणा पंतप्रधानांनी यावेळी केली. या कार्यक्रमाला मॉरिशसचे पंतप्रधान डॉक्टर नवीन रामगुलाम आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. तसंच मोठ्या संख्येनं भारतीय समुदायही या कार्यक्रमाला उपस्थित होता.